अरे नो, सहकार्य केलं तर बरं.
या या समोर
चला रेडी.
या तुम्ही असाच.
चला रेडी, चला रेडी. रोल का रोल काय रोल रोल काय रोल.
चालेल. सर, आज शरद पवारांचा वाढदिवस आहे. खरं तर दोन दिवसापूर्वी दिल्लीमध्ये स्नेहभोजनाचं आयोजन केलेलं होतं. आपण देखील त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. काय त्यांना शुभेच्छा द्याल?
साहेब हे लोकनेते आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून संसदीय राजकारण असेल, राज्याचं राजकारण असेल, देशाचं राजकारण असेल आणि नॉनस्टॉप पंच्याऐंशीव्या वर्षी सुद्धा साहेब तितक्याच ताकदीनं काम करतायत. त्यामुळे आदरणीय साहेबांना शतायुषी होण्याच्या सर्वांकडून शुभेच्छा, राज्यभरातून शुभेच्छा येत आहेत. आम्ही त्यांच्या मार्गदर्शनात काम करू शकलो हे आमचं भाग्य आम्ही समजतो आणि पवार साहेबांसारखा आधारवड राजकारणात मिळा मिळणं हे फार कमी लोकांच्या नशिबी असतं. आम्ही त्या नशीबवानांपैकी एक आहोत. आज साहेबांचा पंच्याऐंशीवा वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना भरभरून शुभेच्छा आम्ही ट्विटरद्वारे किंवा जे आमच्याकडून शक्य असेल त्याद्वारे देतो.
दिल्लीमध्ये जे स्नेहभोजनाचं आयोजन होतं त्यानिमित्ताने पुन्हा एकदा दोन राष्ट्रवादी एकत्र येतील याची चर्चा सुरू होती. आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्ताने तुम्ही काय सांगाल? दोन राष्ट्रवादी एकत्र येतील?
साहेबांच्या दिल्लीच्या निवासस्थानी सर्वांना निमंत्रित केलं गेलं होतं आणि त्यामध्ये तो स्नेहभोजनाचाच कार्यक्रम होता. त्याला कुठला राजकीय अन्वयार्थ असेल असं मला वाटत नाही. आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याबद्दल जे तुम्ही आता प्रश्न विचारलाय त्यावर अंतिम निर्णय आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय अजितदादाच घेऊ शकतात.
पण तुम्हाला वाटतं का एकत्रित आलं पाहिजे?
प्रत्येक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या पाहिजे, पण अर्थातच तो निर्णय हा वरिष्ठांचा आहे.
मिटकरी साहेब, सत्ताधारींना निधी मिळतोय आणि विरोधकांना निधी मिळत नाही अशी ओरड असते किंवा
स्थानिक आमदार विकास निधी मिळतो ना विरोधकांना, त्यांचा जो हक्काचा निधी आहे पाच कोटी रुपये वर्षाला, तो स्थानिक आमदार विकास निधी मिळतो. काही लोकांनी काल अजितदादांकडे काही आमदारांनी तशी खंत व्यक्त करून दाखवली की आम्ही सुद्धा पाच पाच लोक लाख लोकांच्या प्रतिनिधित्व करतो, त्या निवडून येतो त्या मतदारसंघामध्ये, तर आम्हाला इतर लेखाशीर्षांतर्गत पण निधी मिळावा. आता त्यामध्ये तिघही मिळून म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री मिळून ठरवतील, कोणावरही अन्याय होणार नाही. पण स्थानिक आमदार विकास निधी मात्र सर्वांना पूर्ण येतो. कुठला विरोधी पक्षातला आमदार असेल तर त्यांना विचारा, त्यांच्या हक्काचा निधी त्यांना भेटतो.
काल रवींद्र चव्हाण आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये बैठक पार पडली आणि महत्वाच्या ज्या महापालिका आहेत त्या महायुतीतच लढायच्या असा निर्णय झाल्याचं त्यांनी सांगितलं.
बरोबर. रवींद्र चव्हाण साहेबांनी कालचं जे त्यांचं स्टेटमेंट आहे ते महायुतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे. प्रत्येक महानगरपालिका, त्यामध्ये मुंबई आली, ठाणे पण आली, हे महायुती आम्ही म्हणून एकत्र लढणार आहोत. किंवा काल आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जी बैठक संपन्न झाली त्यामध्ये सुद्धा आगामी सर्व निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढण्याचाच निर्णय घेतला गेलेला आहे. पण जर कुठं असं वाटलं की स्थानिक ठिकाणी काही वेगळी युती करायची तर तो सर्वस्वी अधिकार त्या त्या महानगरपालिकेतील तिथल्या तिथल्या पक्षाच्या वरिष्ठांना राहणार, म्हणजे जिल्ह्याच्या.
केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचं निधन झालंय.
सर
शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी पण अनेक वर्ष देशाचं राजकारण केलं, ते केंद्रीय गृहमंत्री होते. आज त्यांच्या निधनानं राजकारणामध्ये एक पोकळी निर्माण झाली. दोन दिवसांपूर्वी बाबा आढाव यांच्या निधनानं कामगारांचा आवाज हरवला आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना आणि बाबा आढाव यांना आम्ही दिलेली आहे आणि निश्चितच त्यांच्या जाण्यानं राजकारणातला एक कोहिनूर हरवला
सर नाशिक महानगरपालिकेने एक प्रेस नोट काढलेली आहे. आपण जर पाहिलं तर सिंहस्थ जो कुंभमेळा होणार आहे त्यासाठी नवीन मलनिस्सारण जो केंद्र आहे त्यासाठी जवळपास एक हजार सहाशे जी झाडं आहेत ती तोडण्यासाठी मंजुरी दिलेली आहे.
आहे. झाडं तोडण्यानंतर म्हणजे जे काही नाशिक महानगरपालिकेनं केलंय याच्या बाबतीत कोणीही समर्थन करणार नाही. वृक्षप्रेमींच्या जो काही चिपको आंदोलन झालं, अनेक वृक्षप्रेमी पुढे आले, त्यानंतरही झाडं तोडल्या गेली. हे वृक्षप्रेमी म्हणून, एक वृक्षप्रेमी म्हणून मला पण याबाबत वाईट वाटतंय. आता ते नवीन नवीन टेंडर निघतील, मला निस्तारणाचं टेंडर, स्वच्छतेचं टेंडर, कचऱ्याचं टेंडर, आता त्यावर मी काय बोलणार.
काही दिवसांपूर्वी अजितदादा आणि रोहित पवार यांचा त्यांच्या वैयक्तिक लग्नामध्ये एकत्रित डान्स करताना व्हिडिओ व्हायरल झाला होता. नंतर सभापती राम शिंदे यांनी राजकीय डान्स एकत्रितच करतायत, काही वेगळे विचार नाहीत अशी टीका केली होती. काल दोन दिवसापूर्वी परत एकदा रोहित पवार आणि दादा एकाच चार्टर विमानानं नागपूरला दाखल झाले.
असं आहे, दादाच्या मुलाचं लग्न आहे तर मुलाच्या लग्नात प्रत्येक वडील नाचतातच, बरोबर. आणि रोहित पवारांच्या भावाचं लग्न आहे तर भावाच्या लग्नात भाऊ नाचणं साहजिक आहे. आता ते दोघं एकत्र नाचले असतील शिंदे नाही हो, कोणत्या स्टेप असल्या पाहिजे डान्सच्या?
वेगळ्या होत्या
आता तुम्ही नवीन स्टेप सांगताय, पण ते दोघं एकत्र नाचले असतील आणि शिंदे साहेबांना काही त्याची त्रास असेल असं मला वाटत नाही. पण शिंदे साहेबांना असं वाटतं, राम शिंदे साहेबांना, की साधारण कर्जत जामखेडमधले आमदार ज्यावेळेस बिनधास्त डान्स करतात त्यावेळेस शंका येणं त्यांना साहजिक होतं. पण शेवटी हा पारिवारिक सोहळा आहे. राहिला प्रश्न गाडीतून येतानाचा, तर रोहित पवार दादांच्या गाडीत बसून आले, विमानातही बसून आले.
अं, मराठा समाजाचा
काही दिवसांना दादांच्या सोबत येतील असं समजूया, त्या गाडीत बसून आले म्हणजे.
येतील.
म्हणजे अख्खी राष्ट्रवादी की रोहित दादा?
ते म्हणजे अख्खी राष्ट्रवादीच आहेत ना सध्या. तुतारी गटामध्ये त्यांचं जेवढं चालतं तेवढं कोणाचं चालत नाही.
आज वाढदिवस आहे शरद पवारांचा आणि एकीकडे मोठ्या प्रमाणात चर्चा
शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष
काय ते एक मिनिट एक
अशी आहे.
शशिकांत शशिकांत शिंदे प्रदेशाध्यक्ष.
पण स्टेअरिंग त्यांच्या हाती आहे ना. शिंदे साहेब जरी प्रदेशाध्यक्ष असले तरी युवा नेते म्हणून काल परवा कोणाची तरी एक मुलाखत मी पाहिली, त्यामध्ये सुद्धा पवार साहेबांच्या पक्षामध्ये सगळा पक्ष युवा नेते कोण चालवत ते सगळ्यांना माहित आहे. त्यामुळे ते दादांसोबत बसून आले म्हणजे थोडा थांबा, काहीतरी वेगळं होईल. हा
चालणार आहे का तुम्हाला?
रवींद्र चव्हाण यांची थोड्या वेळापूर्वी
चालणार आहे,
सांगा
पत्रकार परिषद झाली.
तुम्हाला चालणार आहे का?
त्यांचं असं म्हणणं होतं की काही लोकांना सगळं सांगायची सवय असते.
हम्म
दिल्लीमध्ये जे कायम एकनाथ शिंदे
काय काय
एकनाथ शिंदे यांनी टोला लगावलाय.
कायम दिल्लीवारी करत असतात, रवींद्र चव्हाण यांनी असं म्हटलेलं आहे की काही लोकांना सगळं सांगायची सवय असते.
हा आता त्यांनी रवींद्र चव्हाणांनी काय म्हणावं हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अनुषंगानं मला विचारा, मी त्याचं उत्तर देतो.
महायुतीमध्ये मागच्या काही दिवसांमध्ये ज्या सगळ्या पक्षफोडी झाल्या होत्या की एकमेकांचे कार्यकर्ते आपापल्या पक्षामध्ये त्यांचा पक्षप्रवेश घेऊन करून घेण्याचे जे सगळे प्रकार घडले होते, रवींद्र चव्हाण म्हणतात की पडद्याच्या आड जे घडायचं ते घडणार.
हैदराबाद गॅजेटचा एक विषय आहे.
नाही, आता असं आहे की महायुतीमध्ये तिन्ही घटक, तिन्ही पक्ष आम्ही एकत्र आहोत. प्रत्येकाला वाटतं आपला पक्ष वाढला पाहिजे, वाढवला गेला पाहिजे. आणि आता असा निर्णय झालाय की एकामेकाच्या पक्षात आता इनकमिंग आउटगोईंग एक कृपा करून करू नये. पक्ष निवडणुका होईपर्यंत मजबूतच असले पाहिजे. राहिला प्रश्न पडद्यामागून जे होण्याचा, तर पडद्यामागचं उत्तरच सांगतो. पडद्यामागे महायुती म्हणून आम्ही सगळे एकत्र राहूनच लढणार आहोत आणि महायुती समोर न्यायची आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा जनतेचा कौल हा महायुतीच्या दिशेने असेल.
म्हणजे महायुतीचे तिन्ही पक्ष आपला युतीचा धर्म पाळतात.
आम्ही तरी युतीचा धर्म पाळणार.
मराठा आरक्षणाचा एक विषय आहे. हैदराबाद गॅजेटमध्ये फक्त अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र जे आहेत ते मंजूर झालेत का?
जवळपास सहाशे अर्ज गेले होते कुणबी प्रमाणपत्रासाठी.
अठ्ठ्याण्णव की अठ्ठेचाळीस, अठ्ठ्याण्णव
तीन महिन्यात फक्त तीन महिन्यात
तीन महिन्यात फक्त तेवढेच
की अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस की अठ्ठ्याण्णव
अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव
नाईन्टी एट.
कलेक्टरनी दिलंय का तसं?
हा कलेक्टरने दिले, विभागीय आयुक्तांनी दिले. हा तीन महिन्यात फक्त अठ्ठ्याण्णव प्रमाणपत्र
विभागीय आयुक्तांनी दिलं
त्याचं वाटप झालेलं आहे.
त्यामध्ये वाटप.
जवळपास सहाशे अर्ज गेले होते.
नाही. मग त्याच्यात नेमके काय निकष लावले गेले, कशा आधारावर केलं गेलं ह्याची माहिती मला नाही. पण जर फक्त अठ्ठ्याण्णवच त्या ठिकाणी वाटप झाले असतील तर ही बाब गंभीर आहे. याची परत एकदा पडताळणी झाली पाहिजे सगळ्या गोष्टीची.
मध्यश्रेणी योजना अजित पवारांनी सुरू केली, त्याला कोर्टात आव्हान दिलेलं आहे बड्या मद्य कंपन्यांनी. त्याशिवाय ते म्हणतात की जय पवारांच्या कंपनीला सुद्धा यामध्ये मद्य परवाना देण्यात आला होता.
आपल्या जवळच्या लोकांच्या कंपन्यांना फायदा व्हावा यासाठी अजित पवारांना मद्य धोरण आणलं.
मला ते वाचलं नाही मी.
जय पवार असतील, माणिकराव कोकाटे असतील, जयंत पाटील असतील, या सर्व मंडळींना परवानगी देण्याचं काम त्यांना केलं. अशा पद्धतीचं कंपन्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे त्यांना याचिका दाखल केली की त्यांच्यामुळे आमचं नुकसान होतं.
नाही, कोण्या कंपन्यांनी मला मला मी सांग खरं सांगतो, या मद्य धोरणाबाबत आणि ज्या कंपन्यांनी याचिका दाखल केली त्याबाबत मला माहीत नाही. आणि जर तसं काही असेल तर दादा तुम्हाला माहीत आहे, अलीकडे काय झालं की अजितदादाचं नाव कुठेही आलं की त्याला टार्गेट करण्याचं एक फारच मोठी यंत्रणा कामाला लागलेली आहे. आता ती यंत्रणा कोणी कामाला लावली, कशी कामाला लागली हा विषय नंतरचा आहे, तो योग्य वेळी आम्ही सांगणारच आहोत. पण एक गेलं का एक, ते अमेडिया कंपनीवर त्या सन्माननीय स्वयंघोषित समाजसेविका बोलतात, ते झालं का आता मद्य धोरण, ते झालं की आणखी काही. म्हणजे साधारणपणे एकाच व्यक्तीला टार्गेट करण्याची ही फार मोठ्या लोकांची टीम आहे, मांदियाळी आहे. त्यामुळे यावर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे सन्माननीय मंत्री आदरणीय दादाच त्यावर उत्तर देतील. मला त्या मद्य धोरणाबद्दल काय माहीत नाही.
तुम्ही तालिका अध्यक्ष तालिका अध्यक्ष म्हणून बसला तुम्ही आणि त्याच्यावर अंजली दमानिया यांना आश्चर्य व्यक्त केलं. काय तुम्हाला वाटतंय की अशा पद्धतीचं त्यांची खोचक टीका होती?
<laughs> असं आहे माझं, म्हणजे कसं आहे, त्यांच्या पतीला ज्यावेळेस बढती मिळाली त्यावेळेस मी पण अरे परमेश्वरा म्हटलं होतं की हे परमेश्वरा, हे अशी कशी काय बढती मिळाली. आता मी तालिकेवर बसल्यानंतर त्यांना काय म्हणजे त्यांचं का मन दुखायला लागलं हे मला कळेनासं झालंय. आणि माझं त्यांना म्हणणं आहे की तुम्ही आता परवाच्या दिवशी त्या अभिजित पाटलांच्या विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचा त्यांनी मुद्दा, माझं तर डोकंच तापलं. मला तर अक्षरशः सूचनासच झालंय. आम्ही त्या ताईला म्हणतोय, ताई लोकशाहीमध्ये एखादी निवडणूक लढा ना, तुमच्या वार्डातली लढा, तुमच्या प्रभागातली लढा, ग्रामपंचायत सदस्याची लढा, आणि राहिला तालिका सभापती म्हणून बसण्याचा सन्मान, तर तुम्ही जे लोकशाहीच्या गप्पा आणता, लोकशाहीमध्ये सभापतींना जितका त्या विधिमंडळ सदस्य विधान परिषदेचं जी नियमावली आहे त्यात सभापतींना जेवढं महत्व असतं तेवढं तालिकेवर बसणाऱ्या व्यक्तीलाही त्या काळापुरतं महत्व असतं. त्यांनी नियमावली वाचावी आणि त्यांच्या पतीला जे प्रमोशन भेटलं ते पाहून मी म्हटलंच होतं हे परमेश्वरा. आता कालपासून तालिकेवर मी बसलो, ते जप करतायत कालपासून, हे परमेश्वरा, हे चालूच राह. म्हणजे <clears throat> काय म्हणतात त्याला, जलने वालो की दुआ,
हे हे देवा म्हणायला पाहिजे का त्यांना?
हे देवा परमेश्वरा असं म्हणायला पाहिजे.
Mitkari साहेब, अं, राष्ट्रवादीचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार आहेत जयंत पाटील, बऱ्याच दिवसापासून शांत शांत आहेत, असं का होत असेल?
ते वादळापूर्वीची शांतता आहे, मी मागेही सांगितलं होतं. आम्ही ते परवा एका चॅनलला साहेबांनी मुलाखत दिली होती, प्रकट मुलाखत, त्यावेळेस पण साहेबांना भेटलो. आता साहेब नेहमी शांतच राहिलेले आहेत जयंत पाटील साहेब, ते रिॲक्ट होत नसतात. आणि पवार साहेबांचा आजचा वाढदिवस आहे, तर पवार साहेबांच्या विचाराचं बाळकडू ते प्यालेले आहेत, त्यामुळे ते वादळापूर्वीची शांतता.
सर, पवार साहेबांची राज्यसभेची खासदारकी आता लवकरच काही महिन्यामध्ये संपणार आहे. आता जर त्यांना पुन्हा रा- राज्यसभेवर जायचं असेल तर त्यांना कुठंतरी
साहेब, पवार साहेबांचा बाळकडू हे तुम्ही प्यालात, मग पवार साहेबांना सोडून दादांची भूमिका का घेतली?
अजितदादांसोबत
हा, लॉजिक.
कळेल का हे लॉजिक कळेल का?
मालकला पण आनंद झाला.
पवार साहेबांचा खूप चांगला प्रश्न विचारला, अगदी मनातला प्रश्न विचारला. तुम्ही येण्यापूर्वी रुपालींनी पण तोच प्रश्न विचारला की तुम्ही आज साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काय संदेश देणार? आम्ही त्या आधारवडाखाली लहान लहान रोपटी जगलेली आहोत. राहिला प्रश्न अजितदादांनी त्यांची साथ सोडली असं जे काही तुम्ही म्हणता, तर काल परवा दादासोबत होते ना.
अचानक अचानक थोडंच वेगळं झालं हो.
बाळकडूतला एक थेंब मी पण प्यालेलो आहे. जयंत पाटील साहेबांनी प्रदीर्घ प्रवास केलाय त्यांच्यासोबत. आमच्या श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब आहेत, अजितदादांचे श्रद्धास्थान आहेत, तुमच्या सर्व पत्रकारांचे श्रद्धास्थान आहेत. त्यामुळे आम्ही बाळकडू प्यालेले आहोत आणि साहेबांच्या सानिध्यात आम्हाला राहता आलं याचा आम्हाला अभिमान आहे. तुमचा आता काय प्रश्न आहे नेमका?
पण त्या पण त्या वडाच्या झाडासोबत जयंत पाटील यांची पाळंमुळं ही खूप गच्च अशी रोवून धरलेली आहेत. आपण पण पवार साहेबांचेच विचार जर पुढे नेतात, मग वेगळी वाट का धरली? कारण काय झालं?
प्रश्न हा आहे, प्रश्नाला तुम्ही बघून
बगल कुठं दिली गौरवजी?
म्हणजे.
तुम्हीच माझ्या तोंडी बगल टाकताय. आमची कालही, आजही आणि उद्याही पवार साहेबांवर निष्ठा आमची कायम आहे.
Thank you Saheb.
Thank you sir.
Thank you sir.